शब्द तर आपल्या सगळ्यांनाच माहीत असतात, पण जे तरल मनाचे असतात, भावनाप्रधान असतात, अशा कवी मनाच्या माणसांना किंवा व्यक्तींना ते शब्द कवितेत कसे गुंफायचे ते माहीत असतं. आणि अशाच तरल मनाच्या, कवी मनाच्या रेखाताई खराबे आज आपल्याकडे आलेले आहेत. त्यांचं मी स्वागत करते. नमस्कार रेखाताई. रेखाताई ह्या MA MPhil आहेत. मराठी साहित्याचा त्यांचा अभ्यास आहे. त्यांच्या आतापर्यंत ललितलेख, नंतर बालसाहित्य, कविता, कादंबरी अशी जवळजवळ 10 पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. आणि आज आपण त्यांच्याशी त्यांच्या निसर्ग कवितांबद्दल बोलणार आहोत. त्याचं नुकतंच त्यांचं एक पुस्तक प्रकाशित झालंय, त्याचं नाव आहे ऋतुबरवा. तुमचं लहानपण किंवा बरंचसं आयुष्य निसर्गाच्या सान्निध्यात गेलंय.
चंद्रपूर जिल्ह्यातला ताडोबा,
बर,
तिथे आमचं खेडं होतं आणि माझं राहणं तिथे असायचं. आणि लहानपणापासून मला निसर्गाचं वेड आहेच.
ते ह्या कवितांमधनं
पाऊस पडताना मला अतिशय आनंद व्हायचा. <laughs>
पहिली कविता तुम्ही कधी केली किंवा तुम्हाला कधी असं वाटलं की आपण कविता लिहावी किंवा कधी ती तुम्हाला सुचली?
पहिली कविता तर मी शाळेत असताना केली आणि ती नागपूरच्या तरुण भारतात प्रसिद्धही झाली होती. चिमणीची कविता होती. पण त्यानंतर मग अभ्यास आणि पण MA केल्यानंतर, MA MPhil केल्यानंतर मी परत सुरू केलं माझं आणि तेव्हापासून लिखाण झालं.
बरोबर.
माझं पहिलं पुस्तक 2007 मध्ये प्रकाशित झालं. त्याच्यानंतरची पुस्तक आहेत.
अरे वा. आणि मला अजून तुम्हाला असं विचारायचंय की काही विशिष्ट प्रसंग किंवा घटना घडली की त्यानंतर मनात खूप कविता दाटून येते किंवा असं होतं का?
होतं. भावनांचा कल्लोळ झाला की कविता होतेच निर्मिती.
नक्कीच.
पण ती तेव्हाच लिहिल्या जाते असं काही नाही, ते डोक्यात असतं, कधीतरी लिहिल्या जातं मग.
अजून आता तुमचं काही लिखाण जे अप्रकाशित आहे ते काही प्रकाशित करण्याचे तुमचे पुढचे काही प्लॅन्स आहेत का?
हा, मला अजून 2 कविता संग्रह काढायचे आहेत आणि माझा ललित लेखाचा संग्रह आहे. आणखी माझं MPhilचं जे डेझर्टेशन होतं त्याचं मला पुस्तक करायचं आहे. संत वाङ्मयातील वासुदेव, वासुदेव ही संकल्पना संतांनी आपल्या अभंगात लिहिली आणि तो माझा विषय आहे लोकसाहित्याचा.
बर. आणि
त्याच्यावर अजूनपर्यंत लिहिल्या गेलेलं नाही म्हणून मला लिहायचं.
बरोबर. आणि इतर जी पुस्तकं आहेत ती कुठल्या विषयावर आहेत तुमची?
एक ललित लेखांचा संग्रह करायचा आहे. आणि प्रकाशित झालेली तर ती कादंबरी, एकच कादंबरी मी लिहिली आणि त्याला मला बडोदा साहित्य परिषदेचं उत्तम वाङ्मयाचं पहिलं बक्षीस मिळालेलं आहे.
बर. अरे वा.
बाकी 3 कथा संग्रह आहेत.
एक असं आत्मनिवेदनात्मक असं मर्मबंध आहे. आणि एक आहे हिंदीच्या लेखिका शिवानी, जुन्या लेखिका, त्यांचं शांतिनिकेतनाशी म्हणजे त्यांचं नातं होतं, त्या तिथे शिकलेल्या, गुरुदेवांशी वगैरे संबंध होता आणि तिथले मित्र, त्यांचे शिकवणारे गुरुजन यांच्यावर त्यांनी लिहिलेलं आहे, त्यांचे व्यक्तिचित्रण, त्याचं मी ट्रान्सलेशन केलेलं आहे.
हं. हं. आता सध्या तुम्ही पुण्यात राहता, तर इथे पुण्यामध्ये तुमचं कुठल्या कविता किंवा साहित्याशी रिलेटेड असे काही ग्रुप्स आहेत का?
काव्यशिल्पशी आहे मी संबंध जॉईन केला आहे काव्यशिल्प, आणि आपलं साहित्यप्रेमी भगिनी मंडळ आहे आणि आमचं औंध बाणेर सिनियर सिटीजनचा ग्रुप आहे आणि आमचा वागीश्वरी ग्रुप आहे आमचा वाचक.
बरं. बरं.
दर महिन्यात आम्ही भेटून आपलं आपलं वाचतो, एकमेकींचं ऐकतो आणि चर्चा करतो.
हं. तुमच्या अनेक कवितांमधनं निसर्गाचं तर वर्णन आहेच, पावसाचं वर्णन आहे, पण साग ह्या झाडाचं वर्णन जास्त करून दिसतं. तर त्याच्यामध्ये अनेक प्रतिमा आल्या आहेत, पण साग ही प्रतिमा विशेष करून मला जाणवली.
जंगलाशी संबंध असल्यामुळं साग आणि आमच्या त्या भागात साग खूप आहे आणि मला पहिलेपासनं असा आधार देणारा असा मला तो साग वाटतो पहिलेपासून.
हां. बरोबर.
त्याच्यामुळं आणि त्याचा सुगंध असतो. लोक म्हणतात की कोणी सुगंध नसतो, पण जेव्हा तो फुलतो तेव्हा सुगंध येतो आणि त्याचं असं विरविरीत झाड असल्यामुळं त्याच वर ऊन त्याच्या पायापर्यंत पोचतं, असं झिरपत येतं आणि मला ते खूप भावतं.
हं. ओके.
लहानपणापासून मी बघितलेलं आहे आणि त्याच्यात मला नेहमी घरातल्या वृद्ध आणि ज्येष्ठ आधार देणाऱ्या माणसाची मला प्रतिमा दिसते आणि म्हणून तो मला भावतो.
हं.
आणि बरेचदा आकर्षण आहेच त्याचं, सागाचं, त्याच्यामुळं तो वारंवार माझ्या लेखनात आलेला आहे.
या कविता तुम्हाला ऑडिओ बुकमध्ये उपलब्ध आहेत, तर तुम्ही त्या कधीही ऐकू शकता. तर आवर्जून तुम्ही या कविता ऐका, खूप सुंदर कविता आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया पण खूप महत्त्वाच्या आहेत, तर तुम्ही सगळ्यांनी यावर प्रतिक्रिया पण द्या. ताई, तुम्ही आज इथे आलात, तुमचं मनापासून आभार व्यक्त करते.
धन्यवाद. धन्यवाद.